रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. सर्वांना नमस्कार. श्री क्षेत्र बद्रीनाथ केदारनाथ धाम यात्रेसंदर्भात काही सूचना द्याव्या, काही माहिती द्यावी या उद्देशाने हा व्हिडिओ बनवत आहे. तसं प्रवासाचं सर्व शेड्यूल मी आपल्याला पाठवलेलं आहे, पण सर्व गोष्टी लिहून पाठवण्यापेक्षा काही गोष्टी व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. मागील दहा पंधरा वर्षापासून आपण विविध तीर्थक्षेत्राच्या यात्रेचं आयोजन आपण केलेलं आहे. कुठे भागवत कथा केली, कुठे रामकथा केली, कुठे प्रवचन केलं, कुठे केवळ दर्शन आणि तीर्थयात्राच केली आहे. यावर्षी ऑक्टोबर महिन्यामध्ये म्हणजे येत्या दोन तारखेला आपण श्री क्षेत्र यमुनोत्री, गंगोत्री, केदारनाथ आणि बद्रीनाथ या यात्रेचं आयोजन केलेलं आहे. जवळपास एकोणपन्नास भाविक या यात्रेमध्ये सहभागी आहेत. मॅने मॅनेजमेंटचे पाच सहा जण आणि यात्रेकरू भाविक असे पन्नास आणि ते पाच सहाशे पंचावन्न छप्पन लोकांचा ग्रुप घेऊन आपण केदारनाथकडे जाणार आहोत. या प्रवासाच्या संदर्भाने काही महत्त्वाच्या सूचना आपल्याला देऊ इच्छितो. आपल्या सर्वांना माहित आहे की भारताच्या चार दिशेला चार धाम आहेत. दक्षिण दिशेला श्री क्षेत्र रामेश्वरम आहे, पूर्व दिशेला श्री क्षेत्र जगन्नाथपुरी आहे, भारताच्या पश्चिम दिशेला श्री क्षेत्र द्वारका आहे आणि भारताच्या उत्तरेला श्री क्षेत्र बद्रीविशाल आहे. बद्रीनाथ हे धाम पूर्ण करत असताना त्याचा क्रम असा आहे: श्री क्षेत्र यमुनोत्रीला जाणे, यमुना मातेचं दर्शन करणे, तिथून श्री क्षेत्र गंगोत्री येथे येणे, गंगा मातेचं दर्शन करणे, तिथून केदारनाथला जाणे, केदारनाथाचं दर्शन करणे आणि बद्री विशाल करणे, बद्रीनाथजीचं दर्शन करणे आणि बद्रीनाथ झाल्याच्या नंतर नेपाळमध्ये काठमांडू स्थित श्री क्षेत्र पशुपतीनाथ पूर्ण झाल्यानंतर हे धाम कठीण पूर्ण होत आहे. बाकीचे धाम थोडेसे सोपे आहेत, पण ही चारधाम यात्रा थोडीशी कठीण म्हणण्यापेक्षा बरीच कठीण आहे. मग या धाम यात्रेमध्ये आपण सहभागी होण्याचा निर्णय घेतला आहे, त्याबद्दल आपल्या सर्वांचे अभिनंदन, आभार. बाकीच्या यात्रेसारखी सहज सोपी होणारी यात्रा नाही, थोडीशी कठीण आहे. मानसिकता आपण आत्तापासून तयार करावी. या प्रवासाचं स्वरूप असं असेल, दोन तारखेला सकाळी अकरा वाजता आपली रेल्वे नांदेडहून निघणार आहे. नांदेड श्रीगंगानगर एक्सप्रेस या गाडीने आपण जाणार आहोत. सर्वांचे थर्ड ए सीचे रेल्वे तिकीट कन्फर्म झालेले आहे. सकाळी अकरा वाजता रेल्वे निघते, म्हणजे कमीत कमी आपण साडेनऊ दहाच्या आत आपण रेल्वे स्टेशनला पोहोचलं पाहिजे. सर्वांना आपलं तिकीट पी डी एफ स्वरूपामध्ये त्या तिकिटाचा फोटो आपल्या मोबाईलवर पाठवलेला आहे, व्हॉट्सअपला पाठवलेला आहे. आपण त्याची प्रिंट सोबत घ्यावी. नसेल प्रिंट सोबत घेतली तरी मोबाईलचा फोटो जरी टी सीला दाखवला तरी चालतो. सहा जणांचं एकत्रित तिकीट आहे. सहा जणांपैकी एक जणाने हे तिकीट टी सीला दाखवायचं आहे.
थोडंसं उशिरा बुकिंग झाल्यामुळे आपल्याला सर्व काही खालचे सीट आलेले नाहीत, काही मोजके खालचे सीट आहेत, बाकीचे मधले किंवा वरचे सीट आहेत. आपण रेल्वेमध्ये बसल्यानंतर थोडंसं प्रेमळ शब्दाचा वापर केला तर नक्कीच आपल्याला इतर सुद्धा खालची सीट आपल्याला मिळू शकतील. आपण ते रेल्वेमध्ये आपलं कौशल्य वापरूयात. दोन तारखेला सकाळी अकरा वाजता निघालेली रेल्वे ही तीन तारखेला सकाळी दहा ते अकरा वाजता न्यू दिल्ली या ठिकाणी आपल्याला सोडेल. म्हणजे चोवीस तासाचा प्रवास जवळपास रेल्वेचा आहे. एक गाडी ही जी रेल्वे आहे श्री गंगानगर एक्सप्रेस, ते नांदेडवरून निघेल. नांदेडवरून पूर्णा, पूर्ण्यावरून हिंगोली, हिंगोलीवरून वाशिम, वाशिमवरून अकोला, अकोल्यावरून मग पुढे इटारसी मार्गे ही गाडी दिल्लीला पोहोचेल. ज्यांना शक्य आहे त्यांनी नांदेडलाच यावे, ज्यांना शक्य नसेल ते पूर्ण्याहून सुद्धा बसले तरी चालतील. पण पूर्ण्याच्या पुढे जर काही भाविक बसणार असेल तर त्याची सूचना अगोदर द्यावी, त्या पद्धतीने आपल्याला बोर्डिंग चेंज करावे लागेल. दोन तारखेला आपण निघालो, तीन तारखेला दिल्लीला पोहोचलो. एक या गाडीचे लोक, दुसरी जी काही लोक आहेत ते छत्रपती संभाजीनगर येथून निघणार आहेत, ते या सचखंड एक्सप्रेसने येणार आहेत. ती गाडी साडेबारा ते एकच्या दरम्यान दिल्लीला पोहोचेल. म्हणजे साडेबारा एक वाजता येणारे भाविक आणि अकरा वाजता येणारे भाविक हे सर्वजण एकत्रित येतील आणि तिथून पुढे ट्रॅव्हल्सने प्रवास करून बरोबर एक एक दीड दोनच्या दरम्यान आपण दिल्ली येथून निघणार. दोनशे वीस किलोमीटरचा प्रवास करून पाच ते सहा तासाचा प्रवास ट्रॅव्हल्स बसने करून आपण सायंकाळी एक सात आठ वाजेपर्यंत हरिद्वारला पोहोचू. हरिद्वारला पोहोचल्यानंतर सर्वांना रूम वाटप होईल, सर्वजण फ्रेश होतील. झाल्यानंतर आपल्याला जेवणाची तयारी झालेली असेल. सुंदर मिष्टान्न भोजनाचा यथेच्छ आनंद आपण घ्यायचा आहे आणि आनंद घेऊन त्या दिवशी आराम करायचा आहे. म्हणजे विजयादशमी दिवशी आपण दसऱ्या दिवशी निघतोय म्हणजे खऱ्या अर्थानं सीमोल्लंघन करतो आहे. आपल्या गावाचंच नाही तर आपण महाराष्ट्र सोडून दुसऱ्या राज्यामध्ये सीमोल्लंघन करण्याकरता जातो आहे. हा एक चांगला योग आहे. तीन तारखेला रात्री हरिद्वारला पोहोचल्याच्या नंतर चार तारखेला आपण दिवसभरामध्ये ऋषिकेश आणि हरिद्वार येथील लोकल मंदिर, त्यामध्ये मनसा देवी, चंडीदेवी, त्यानंतर दक्ष प्रजापती मंदिर आणि गंगा स्नान, गंगा आरती हे सर्व आपल्याला एका दिवसामध्ये पाहायचं आहे. हा झाला चार तारखेचा विषय. पाच तारखेला आपण सकाळी लवकर निघणार. हरिद्वारपासून निघून वाटेमध्ये आपले सर्व चेकअप होणार, आपण जे काही पास काढलेले आहेत ते स्कॅन होणार आणि सर्वांची नोंदणी करून ज्या काही कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून आपण यमुनोत्रीकडे निघणार. हरिद्वारापासून यमुनोत्री अंदाजे दोनशे वीस ते तीस किलोमीटरचा प्रवास आहे. म्हणजे हा प्रवास घाटाचा रस्ता असल्यामुळे आपल्याला किमान आठ ते दहा तासाचा प्रवास आहे. म्हणून सहा वाजता निघालो तर संध्याकाळी पाच सहा वाजेपर्यंत आपण यमुनोत्रीच्या पायथ्याला म्हणजे जानकी चट्टी या ठिकाणी आपण पोहोचणार. जानकी चट्टी या ठिकाणी मुक्काम होणार. दुसऱ्या दिवशी म्हणजे सहा तारखेला सकाळी आपण तिथून यमुनोत्री दर्शनासाठी जाणार. मुक्कामाच्या ठिकाणापासून यमुनोत्री दर्शन हे जवळपास सहा किलोमीटरचं अंतर आहे. पायी किंवा घोड्याने किंवा डोलीने आपल्याला जावं लागेल. ज्यांना चालणं होतं ते पायी जातील, ज्यांना चालणं होत नाही ते घोड्याने जातील, ज्यांना घोड्यावरही बसता येत नाही त्यांनी डोलीचा पर्याय स्वीकारावा लागेल. अंदाजे घोड्याचा जाण्या येण्याचा खर्च हजार बाराशे ते पंधराशे रुपये असेल. डोलीचा खर्च अंदाजे एक अडीच तीन ते चार हजार रुपयापर्यंत डोलीचा खर्च असेल जाण्या येण्याचा. हा खर्च आपल्याला तिथे गेल्यानंतरच फायनल कळू शकेल तिथली परिस्थिती कशी आहे, त्याच्यानुसार थोडाफार शे पाचशे रुपये दोनशे रुपये इकडे तिकडे होऊ शकतो. सहा तारखेला यमुना मातेचं दर्शन करणार आणि परत दुपारी दोन वाजेपर्यंत परत येतील. कोणाला वेळ लागला तर तीन वाजतील, चार वाजतील, पाच वाजतील. त्या दिवशीचा मुक्काम सुद्धा आपला त्याच हॉटेलला तिथेच असेल. हॉटेल शुभम पॅलेस या ठिकाणी आपला मुक्काम असेल. हा ह्याला जानकी चट्टी या ठिकाणी म्हणजे यमुनोत्रीच्या पायथ्याला. त्यानंतर जेव्हा आपण निघू सात तारखेला, सात तारखेला आपण सकाळी नाश्ता जेवण वगैरे करून निघणार. अंदाजे एक एकशे तीस ते एकशे चाळीस किलोमीटरचा प्रवास करून आपण गंगोत्रीकडे येणार. गंगोत्रीच्या अलीकडे एक सत्तर ऐंशी किलोमीटरवर आणि उत्तर काशीचं दर्शन करून उत्तर काशीच्या पुढे एक वीस किलोमीटर अंतरावर नैताला या ठिकाणी आपण मुक्कामी थांबणार. नैताला या ठिकाणी मुक्काम थांबणार, जेवण वगैरे करून आराम करणार. दुसऱ्या दिवशी सकाळी आठ तारखेला आपण तिथून निघणार. वाटेत गंगनानी गरम पाण्याचा कुंड, तिथं स्नान करणार. गंगोत्रीला जाऊन गंगा मातेचं दर्शन करणार. म्हणजे मुक्कामाच्या ठिकाणापासून जवळपास ऐंशी ते नव्वद किलोमीटर, दोन अडीच तासाचा रस्ता, एक तीन तासाचा रस्ता, तीन तास जाणे तीन तास येणे आणि दर्शनाचा वेळ म्हणजे हा पूर्ण दिवस आपला त्या दर्शनासाठी जाणार आहे. त्यानंतर तोही मुक्काम त्याच ठिकाणी होणार आहे गंगोत्रीला. त्यानंतर त्याच्या पुढच्या दिवशी म्हणजे नऊ तारखेला सकाळी आपण तिथून सीता माफ करा उत्तरकाशी येथून निघणार आणि उत्तरकाशी ते सीतापूर अंदाजे दोनशे वीस तीस किलोमीटरचा अंदाजे एक आठ ते दहा तासाचा प्रवास आहे. तिथून नऊ तारखेला मुक्कामी सीतापूर म्हणजे केदारनाथच्या पायथ्याला खाली आपण मुक्कामी करणार. दहा तारखेला सकाळी आपण केदारनाथ दर्शनासाठी जाणार. आपल्या मुक्कामाच्या हॉटेलपासून अगदी सोनप्रयाग जवळ आहे. तिथून पुढे छोट्या ज्या काळ्या पिवळ्या असतात किंवा जीप असतात त्या छोट्या गाड्याने, पॅसेंजर गाड्याने गौरीकुंडापर्यंत जायचं. गौरीकुंडला गेल्याच्या नंतर गरम पाण्याच्या कुंडाचं स्नान करायचं आणि तिथून पुढे घोडा, पालखी किंवा पायी एक वीस ते बावीस किलोमीटरचा प्रवास करायचा आणि केदारनाथजींचं दर्शन करायचं. म्हणजे आपलं दहा तारखेला केदारनाथाचं दर्शन होईल. दहा तारखेला केदारनाथाचं दर्शन झालं तर आपण लगेच परत येऊयात, नाही दर्शन झालं तर वर मुक्कामी थांबूयात. अकरा तारखेचा दिवस हा पूर्ण आरामासाठी किंवा परत येण्यासाठी आपण ठेवलेला आहे. अकरा तारखेला आपण मुक्काम करणार. बारा तारखेला सकाळी सीतापूरच्या जवळच असणारं त्रिजुगी नारायण नावाचं ठिकाण आहे, ज्या ठिकाणी भगवान शिवजींचा आणि पार्वतीचा विवाह झाला ते ठिकाण आहे त्रिजुगी नारायण. या त्रिजुगी नारायणाचं दर्शन आपण करायचं आहे आणि त्रिजुगी नारायणाचं दर्शन करून आपण तिथून बारा तारखेला निघालो की अकरा सकाळी अकरा बारा वाजता निघूयात. संध्याकाळी पाच सहा सात वाजेपर्यंत आपण पिपलकोटी या ठिकाणी येणार. पिपलकोटी म्हणजे बद्रीनाथच्या अलीकडे एक सत्तर ऐंशी किलोमीटर, जोशीमठच्या जवळपास. पिपलकोटीला मुक्कामाला जाणार बारा तारखेला, जेवण करून आराम करणार. तेरा तारखेला सकाळी सकाळी लवकर निघणार, वाटेत चहा नाश्ता करणार आणि बद्रीनाथाच्या जवळ असणारं गरम पाण्याचं कुंड स्नान करणार, बद्रीनाथजीचं दर्शन करणार. जवळच असणारं माना नावाचं ठिकाण आहे, माना नावाचं ठिकाण त्या ठिकाणी जाणार. व्यासगुफा, गणेश गुफा, सरस्वती माता उगमस्थान हे सगळं आपण दर्शन करून परत मुक्कामी पिपलकोटीला येणार. म्हणजे तेरा तारखेला आपल्याला बद्रीनाथचं दर्शन होईल. तेरा तारखेला मुक्कामी परत आपण पिपलकोटीला येणार. चौदा तारखेला पिपलकोटीवरून सकाळी निघणार आणि संध्याकाळी तीन चार किंवा पाच वाजेपर्यंत आपण हरिद्वारला पोहोचणार. हरिद्वारचं काही लोकल दर्शन किंवा काही खरेदी वगैरे असेल तर त्या दिवशी करणार आणि पंधरा तारखेला त्या दिवशी मग चौदा तारखेला हरिद्वारला मुक्काम होणार. पंधरा तारखेला मात्र सकाळी आपण निघणार, सहा सात वाजता आपण निघणार. तीन ते चार तासाचा दिल्लीचा प्रवास आहे. चार तासापर्यंत आपण म्हणजे फार झालं तर अकरा वाजेपर्यंत दिल्लीत पोहोचूयात, साडे अकरा वाजेपर्यंत पोहोचूया. साडे अकरा वाजल्यापासून ते रात्री आठ वाजेपर्यंत दिल्लीतले सर्व साईट सीन आपण पाहणार. त्यामध्ये पहिलं प्राधान्य देणार आपण अक्षरधाम मंदिर. अक्षरधाम मंदिर झाल्याच्या नंतर लाल किल्ला, त्यानंतर इंडिया गेट वगैरे जेवढी स्पॉट होतील तेवढे आपण रात्री सहा सात वा आठ वाजेपर्यंत पाहणार. नऊ वाजता आपण रेल्वे स्टेशनला येणार. पुण्याला जाणाऱ्या भाविकांची.